सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल, जे की मार्कलिस्ट ऑफिशियल आउट झाली, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण तुमच्यापर्यंत सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की मार्क कसे पडलेले आहेत, काय झालंय वगैरे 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 सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता की काल जेव्हा रात्री 9 वाजल्यापासून जी की तुमची स्कोर लिस्ट आली सीपी मुंबईच्या तिन्ही घटकाची, ज्याच्यामध्ये तुम्हाला कारागृह चालक अँड then कॉन्स्टेबलचे इन डिटेल्स होते, त्याच्यामध्ये मार्क लिस्ट वगैरे सगळं आलेलं होतं, तुम्ही लेखीला किती पडले वगैरे वगैरे. सो त्याच्यानंतर मुलांचे खूप सारे मेसेज पडले की सर काहीतरी घोळ झालाय असं मुलांना वाटायला लागले, कारण की सर तब्बल 14 मार्क मायनस, 3 मार्क मायनस, 1 mark minus, 10 mark minus अशा पद्धतीनं एक मुलीचा 14 पर्यंत मेसेज आला की सर मला एवढे एवढे 81, 82, 83 होते आणि मला एवढे एवढे पडलेले आहेत. सो त्याचबरोबर काही मुलांचा असा प्रॉब्लेम आला की सर माझं नावच नाही त्या लिस्टमध्ये, मी एक्झाम दिलेली आहे पण माझं नावच नाही त्या लिस्टमध्ये. सो अशा पद्धतीने एक दुसरी आणि तिसरी गोष्ट म्हणजे नाव वगैरे आहे पण सीट नंबर चुकीचे पडले किंवा ऍप्लिकेशन नंबर चुकीचा पडला, असे एक 4-5 गोष्टीची पॉसिबिलिटी झालेली आहे आता ते तुमच्यापर्यंत आता मी शेअर केलेलं आहे. जे विद्यार्थ्यांचे मेसेज आले ते तुमच्यापर्यंत मी आता सांगितलेलं आहे. आता एक गोष्ट खूप महत्वाची की मग हे असं होऊ शकतं का आणि होत असेल तर ह्याच्यावरती पर्याय काय, की विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण झालं की सर असंच झालंय, माझी सीट जाणार, असं होणार तसं होणार. कोणीही घाबरून जायची काही गरज नाही. मी सांगतो त्या पद्धतीने प्रोसेस करा, तुम्हाला तुम्हाला न्याय भेटणार आहे. तुमचं तुमचं जे न्याय आहे ना, तुम्हाला तुमचं सक्सेस आहे ना, ते 100% भेटणार आहे. काळजी करायची काही गरज नाही. म्हणून सांगतोय पहिल्यापासून की भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत ट्रेनिंगला घेऊन जाऊपर्यंत आतमध्ये आंतरवर्ग बाह्यवर्ग कसं असते, ट्रेनिंग कसं असते, हे इथपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. कमीत कमी त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन कशा पद्धतीने घेतात, शेवटचा पेपर कशा पद्धतीने असणार आहे, कशी पीटी असते, काय काय हे पण पाहिजे असेल तर हे पण सांगणार आहे. त्याच पद्धतीने जेवढे काही निवड झालेले आहेत 118, 120, 122, 124, 130, 132, 134, 140 पर्यंतचे, त्या मुलांना आता इथून पुढं जे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतील किंवा फेस करावं लागतील त्यासाठी अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे किंवा अतिशय महत्त्वाचा व्यक्ती म्हणून मी काम करणार, लक्षात ठेवा. कारण पाठीमागे सुद्धा 15-16 वर्ष हेच केले, तेच आता ऑनलाईनच्या माध्यमातून करतोय. अशा पद्धतीची जवळजवळ 600 प्लस मुलं आज एकत्र आले जे मुंबईच्या सीपी मुंबईच्या 2022-23च्या भरतीमध्ये निकालात असणार आहेत, पीडीएफ मध्ये नाव असणार आहे. अशा मुलांना आपण एकत्र केले. मग ऑनलाईन बॅच असतील, ऑफलाईन बॅचेस असतील आणि सगळी मुलं. सो या मुलांसाठी निवड असतील, फायनल कट ऑफ असेल किंवा त्याच पद्धतीने मेडिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, प्रॉब्लेम आले सर काय करायचं, MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत आहेत, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. सो ज्यांना ज्यांना 100% सिलेक्शन होणार असं वाटते त्यांना विनंती करतोय, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा की सर फायनल ग्रुपला ऍड करा म्हणून, किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. आपण आताच रिसेंटली तो जो ग्रुप आहे टेलिग्रामचा त्याची लिंक पाठवलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप सुद्धा तो फायनल ग्रुप जो आहे सीपी मुंबईला 100% काम होणारी, 100% वर्दी येणारे अशा मुला मुलींना एकत्र केलेला आहे. त्यांची निवड मात्र 100% होणार आहे. अशा मुलांना मुलींना आपण मोफत मार्गदर्शन करणार, इथून पुढचं सगळं लक्षात ठेवायचं आहे.
सो आता मेन पॉईंटवरती येऊयात, जे की काल रात्री जी काही स्कोर लिस्ट आलेली होती आणि आज संध्याकाळी 9 वाजूपर्यंत ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असेल, ज्यांना ज्यांना त्याच्यावरती आक्षेप असतील, ऑब्जेक्शन असतील, त्या विद्यार्थ्यांसाठी, मुला मुलींसाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठी लिंक ओपन केलेली आहे रात्री 9 वाजल्यापासून ते आज रात्री 9 वाजल्यापर्यंत. एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आज रात्री 9 वाजून 1 मिनिटाने जर केला तर तो मेल ऍक्सेप्ट केला जाणार नाही, याची नोंद घ्यायची की सरळ सरळ ज्या स्कोर लिस्टमध्ये ज्यांनी सुरुवातीचा जो पॉईंट दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की आज रात्री म्हणजे 31 तारखेला रात्री 9 वाजल्यानंतर कोणत्याही पद्धतीनं तुमचे ऑब्जेक्शन किंवा तुम्ही जे घेतलेले तक्रारी आहेत ते ऍक्सेप्ट केला जाणार नाही. ओके, ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की मग अशा पद्धतीने झालंय सर, भीती वाटत आहे, काय करायचं, मार्क कमी पडलेले आहेत किंवा मार्क जास्त होते कमी झाले आहेत, 1 2 4 5 14 14 मार्क मायनस झालेले आहेत, त्या पद्धतीनं बाकी डाटा सगळा सेम आहे, नावच नाहीये. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे काही मुलांना तिथं स्टॉप केलेलं आहे, पॉज केलेला आहे, त्या मुलांचा एक प्रॉब्लेम काही आहे पण पुढे मी सांगणार आहे. ज्या ज्या मुलांना असा प्रॉब्लेम आलाय की त्यांचा मार्कच दिले नाहीत पण त्यांना पॉज केले, त्यांना काय प्रॉब्लेम आहे ते मला माहिती आहे. त्यांनी टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा किंवा या स्क्रीन नंबरवरती मेसेज करा, पटकन तुम्हाला रिप्लाय देऊन जाईल, काही भीती घ्यायची गरज नाही. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय की जे प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला मेल करायचे आहेत. मेल कुठे करायचे आहेत तर ह्या स्क्रीनवरती जो ऑफिशियल मी तुम्हाला मेल ID दिलेला आहे डिपार्टमेंटचा, त्याच्यावरती तुम्ही मेल करायचा आहे. किंवा एक काम करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा पटकन. टेलिग्रामवरती हे सगळे जे पॉईंट आहेत ते मी पॅसेज तयार करतोय, तिथं फक्त तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन भरा, कॉपी करा आणि डायरेक्ट मेलला जावा, पेस्ट करा, सेंड करून टाका. काम सोपं, कामच सोपं, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. मी सांगतो त्या पद्धतीनं सर्वांनी नोट डाऊन करा, पहिला लिखित स्वरूपात काढा किंवा टाईप करा आणि तिथून पुढे मग मी सांगतो त्या पद्धतीनं तुम्हाला पुढं त्या पद्धतीने मेल करायचे आहेत. एक मेल करू नका, 4-5 मेल करून रिकाम व्हा, ते ऍक्सेप्ट करतील आणि तिथून पुढे ते तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल ते सगळे सगळे घेऊन टाकतील, लक्षात ठेवा. आणि ते चेंज होऊन परत एकदा हे सगळं चेंज होऊन परत एकदा ही जी स्कोर लिस्ट आहे ती परत एकदा लागणार, लक्षात ठेवायचं, परत एकदा लागणार आहे, हे मात्र नक्कीच आहे. आणि खूप साऱ्या मुलांचे मेसेज आलेत की सर मला मार्कच कमी आहेत आणि प्रॉब्लेम आलाय. सो ह्या मुलांनी जर आता मेल करायला सुरू केलेलेच आहेत कालपासून, सो आता सुद्धा करतील आणि मग ज्यांचे मेल ऍक्सेप्ट करतील त्यांचे मार्क चेंजेस होतील आणि त्या पद्धतीने पुढची प्रोसेस होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मेल कसा करायचा हे सांगतो पहिला, कुठल्या मेल आयडीवरती कसं करायचं, काय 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 सगळ्या गोष्टी सांगतोय आणि मग सेंड करा, नंतर थोडक्यात आपण नंतर विश्लेषण बघणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला कट ऑफ बद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ एक तयार करायचा आहे. थोडंसं वेळेमुळे प्रॉब्लेम येतोय. सो आज स्कोर लिस्ट आले, अजून सुद्धा अपडेटेड स्कोर लिस्ट येतील आणि त्यानंतर कट ऑफचा विषय आहे. मग आपल्याला अजून दिवस आहे, टेन्शन काय घेऊ नका. एकदम निवांतपैकी मला तुमच्यासाठी कट ऑफवरती बोलायचं आहे, एकदम निवांत बोलायचं आहे. त्यासाठी अतिशय महत्त्वाचं, आत्ता चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, पटकन घ्या, आपल्या हक्काचा चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशी कोणती इन्फॉर्मेशन कोणीही देणार नाही. अगदी पहिल्या दिवसापासून ते जॉईनिंग होईपर्यंत आणि आतल्या ज्या काही आंतरवर्ग बाहेर वर्गाच्या प्रशिक्षण असतं त्याच्यापर्यंत. राहिले काय ड्युटी करायची राहिली ती तेवढी करा आता, बाकी सगळं आपण देतोय तुम्हाला. येस, सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी कट ऑफचा विषय असेल पुढचा तो तुमच्यापर्यंत अगदी लवकर लवकर नोटिफिकेशनद्वारे पोहोचवेल. तर बघा काय करायचं आहे, टाईप करत असताना किंवा लिहून घेत असताना वरती डाव्या कोपऱ्यामध्ये आदरणीय सर मॅडम अशा पद्धतीने लिहा, त्याच्या खाली लिहा डायरेक्टली अर्जदार, अर्जाच्या पुढे डॅश करून तुमचं संपूर्ण नाव लिहा, मुलगी असेल मुलगा असेल काय असेल ते पुढे लिहा, तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे अर्जदाराच्या पुढे. आता विषय बघा, त्या अर्जदाराच्या खालीच विषय बरोबर लिहायचा, परत डॅश करायचा, काय लिहायचं बघा विषयामध्ये, मुंबई पोलीस भरती 2022-23 मध्ये लेखी गुणपत्रकमध्ये मार्क कमी असल्याबाबत. पहिला मुद्दा, मार्क कमी असल्याबाबत. ओके, ज्यांना मार्क कमी आले त्यांनी असं लिहायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे नाव ज्यांचं नाही त्यांनी कसं लिहायचं बघा, मुंबई पोलीस भरती 2022-23 मध्ये लेखी गुणपत्रकमध्ये माझे नाव नसल्याबद्दल. दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे ज्यांच्याकडे सीटच नंबर चुकलेला किंवा बाकी त्यातला डाटा चुकलेला त्यांनी काय करायचं बघा, मुंबई पोलीस भरती 2022-23 मध्ये लेखी गुणपत्रकमध्ये माझा सीट नंबर चुकल्याबाबत. अशा पद्धतीने तुमचे काय प्रॉब्लेम येते ते विषयामध्ये लिहून घ्या. हे सगळं लिहित बसू नका. याच्या व्यतिरिक्त अजून काय असेल तर त्या पद्धतीने लिहा. तुमचे जे प्रॉब्लेम आहे तो एकच प्रॉब्लेम लिहा, बाकी सगळं सेम आहे. म्हणजे मुंबई पोलीस भरती 2022-23 मध्ये लेखी गुणपत्रकमध्ये काय असेल ते पुढं प्रोसेस करा. झालं, समजलं काय म्हणतोय? सो हे झालं अर्जदार आणि विषय. त्याच्या खाली डाव्या साईडला खाली पेजच्या बरोबर महोदय लिहा, स्वल्पविराम द्या, त्याच्या खाली घ्या मी लिहा, त्याच्या पुढं तुमचं संपूर्ण नाव, मुलगा असेल मुलगी असेल तर मी डॉट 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 तुमचं संपूर्ण नाव लिहा, राहणार असाच थोडक्यामध्ये कुठला तुमचा गाव, तालुका आणि जिल्हा असेल लिहा. मुंबई पोलीस शिपाई चालक कारागृह, आता इथे तीन घटक दिलेले आहेत, लक्षात ठेवा. यातला तुमचा घटक कोणता आहे ते लिहा, म्हणजे ऑब्जेक्शन ज्याच्यावर तुम्ही घेणार आहात ते लिहा. ठीक आहे. तर मुंबई पोलीस शिपाई असेल तर शिपाई लिहा, चालक असेल तर चालक लिहा, कारागृह असेल तर कारागृह लिहा. परीक्षा दिनांक बघा, आता तिन्ही परीक्षा झालेल्या होत्या तरी तारीख सुद्धा तुम्हाला सांगतोय की कधी कधी परीक्षा झाल्या होत्या. <clears throat> तर बघा लक्षात ठेवा, चालक ही 11 जानेवारीला झालेली होती, कारागृह सुद्धा 11 जानेवारीला झाली होती आणि कॉन्स्टेबल जे आहे ते कॉन्स्टेबल 12 जानेवारीला झालं होतं. 12 जानेवारीला कॉन्स्टेबलचं हे झालेलं होतं, याची नोंद घ्यायची आहे. डेट का आल्या परत परत कुठेही जाऊ नका, सगळं तोंडपाठ आहे. पहिल्या दिवसापासून, पहिल्या दिवशी ज्यावेळी ग्राउंड चालू झालं त्यावेळी 1000 मुलं होती, त्यातली 500 मुलं कॅन्सल केली, ती 21-22ला टाकलेली होती. दुसऱ्या दिवशी सुद्धा 500 मुलं कॅन्सल करून पुढच्या डेटला टाकलेली होती. अशा पद्धतीने तुमचं ग्राउंड सुरू झालेलं होतं. अजूनही पाठ आहे. शूज कधी कॅन्सल केला, स्पाईक कधी कॅन्सल केला, त्याचं रिझन काय, 46,000 वरती शूज का कॅन्सल केले, त्याचं रिझन काय, मग त्याला मार्क कसे पडले, नंतर कसे पडले, हे सगळं तोंडपाठ आहे. सगळंच्या सगळं तोंडपाठ आहे. एवढं प्रोफेशनल वागलोय आणि वागत आलोय गेले 16 वर्ष झालं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर तुमचा जो घटक आहे तो लिहा, म्हणजे मी पूर्ण नाव लिहा, राहणार तुमचा पूर्ण पत्ता लिहा, मुंबई पोलीस कुठला घटक होता ते लिहा, म्हणजे ऑब्जेक्शन घेणार ते, शिपाई चालक कारागृह परीक्षा दिनांक जी मगापासून सांगितली ती दिनांक लिहा, रोजी दिली होती, ओके, पूर्णविराम. सुधारित उत्तर तालिकानुसार माझे मार्क डॉट डॉट एवढे होते. सुधारित उत्तर तालिकेनुसार माझे मार्क समजा 82 होते, मी फॉर एक्झाम्पल सांगतो, तुमचे किती असेल ते तुम्ही लिहा, 82 इतके होते, पण दिनांक 30 जानेवारी रोजी आलेल्या अधिकृत गुणपत्रिकेमध्ये माझे मार्क कमी झाले आहेत आणि ब्रॅकेट लिहा 80 होते ते 62 झाले आहेत. काय असेल ते किती होते आणि किती झाले ते लिहायचं आहे. तरी खालील सर्व माहिती पाहून मला माझे गुण अद्ययावत करून किंवा करावेत, करून द्यावेत ही विनंती, एवढा विषय. ठीक आहे, परत सांगतोय. आता हे झालं ज्यांचं मार्क कमी झालेत अशांसाठी. आता बाकीच्यांचे काय प्रॉब्लेम असतील, त्यांनी नाव नसल्याबद्दल किंवा नावच आलं नसेल तर त्यांनी डायरेक्टली या सुधारित उत्तर तालिकेनुसार माझे मार्क एवढे होते आणि जी की कालची जी 30 जानेवारीची जी हे होती स्कोर लिस्ट होती, त्या स्कोर लिस्टमध्ये माझं नावच नाहीये, तर माझं नाव पुढील स्कोर लिस्टमध्ये यावे ही कळकळीची विनंती. फुल स्टॉप झालं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बाकी सगळा फॉर्मॅट सेमच आहे. आपला टेलिग्रामवरती मी टाकतोय. ओके, अद्ययावत करून द्यावेत ही विनंती करायची आहे. आणि त्याच्या खाली डाव्या साईडला खाली लिहायचं, वैयक्तिक माहिती लिहा, डॅश करा. 1 नंबरला परत एकदा तुमचं नाव लिहा, संपूर्ण नाव लिहा. 2 नंबर टाका, पुढे आवेदन क्रमांक लिहा, जो ऍप्लिकेशन ID जो आहे तुमचा ऍप्लिकेशन नंबर, तो तुमच्या आवेदन अर्ज असतो, तुम्ही जो फॉर्म भरला असतोय त्या फॉर्मवरती असतो, लक्षात ठेवा, तो ऍप्लिकेशन नंबर लिहा. 3 नंबर टाका, चेस्ट नंबर लिहा, डॅश करा आणि लिहा. आता चेस्ट नंबर नाही माहीत तर काही लिहू नका, नसलं तर चालेल, पण चेस्ट नंबर लिहा. ज्यांच्याकडे माहिती आहे त्यांनी 3 नंबर टाका, चेस्ट नंबर लिहा. चौथा म्हणजे तुमचा घटक. घटक म्हणजे काय, कारागृह किंवा कॉन्स्टेबल किंवा चालक, शिपाई, अशा पद्धतीनं. नंतर पाचवा मुद्दा आहे प्रश्नपत्रिका संच, खूप महत्वाचा आहे. प्रश्नपत्रिका संच ABCD काय असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि सहावा मुद्दा आहे तुमचा सीट नंबर, जे लेखीचा सीट नंबर जो असतो तो तुम्हाला टाकायचा आहे. आणि उजव्या साईडला खाली कोपऱ्यात आपला विश्वास म्हणून लिहायचा आहे, तुमचं नाव टाका पूर्ण, त्याच्यावरती सही करा, त्याच्यावरती तुमची सही करा. अशा पद्धतीने तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. आता हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, जो मुलांना खूप प्रॉब्लेम करत होता की सर असं झालं तसं झालं, आता आम्हाला काढून टाकतील. घाबरून जायची काही गरज नाही, तुम्हाला घाबरून जायची काही गरज नाही, तुमच्यासोबत मी आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचे त्यांनी पटकन पटकन म्हणजे हे सांगितलेल्या पद्धतीनं परत एकदा व्हिडिओ बघा, लिहून घ्या, त्या पद्धतीने टाईप करा आणि मेल आयडीवरती सेंड करा. स्क्रीनवरती जो मेल आयडी दिसतोय त्याच्यावरती सेंड करा, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेल आयडी टाकतोय ऑफिशियल डिपार्टमेंटचा, तो सुद्धा बघा. तिथनं पुढे कॉपी पेस्ट करून फक्त एडिट मारा आणि सेंड करून टाका. 4 ते 5 मेसेज करा. आता एक करा, इव्हनिंगला 4-5 वाजता 1-2 करा आणि संध्याकाळी 8 वाजता 1, 2, 3 करा. म्हणजे तुमचे जे मेल असतील ते वरला टॉप राहतील, टॉपला राहतील, लक्षात ठेवा. म्हणजे 8:30 8:45 पर्यंत जे करतील, 9 पर्यंत करतील ते टॉपला मेल राहणार, बाकी सगळे खाली खाली जातील. सो अशा पद्धतीने टेक्निक आहेत काही गोष्टी की डिपार्टमेंटकडून कशा पद्धतीने काम करून घ्यायचं आहे, याला एक टेक्निक असते, त्याचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगितलं. सो अशा पद्धतीनं मेल करायचं आहे ज्यांना ऑब्जेक्शन होते त्यांच्यासाठी, आणि ह्याच्यावरती पुढील 2-3 दिवसामध्ये बाकी सगळ्या गोष्टी होतील आणि परत एकदा स्कोर लिस्ट येणार हे मात्र नक्कीच आहे. समज काय म्हणतोय? सो प्रॉपर नियोजन, प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर विनंती करतोय या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ जे घेऊन येतोय, जे गेले 16 वर्ष स्ट्रगलिंग करून तुमच्यापर्यंत 16 मिनिटाच्या इतिहासामध्ये 16 मिनिटाच्या पिरियडमध्ये तुमच्यापर्यंत शेअर करतोय. सो कळकळीची विनंती आहे, चॅनलला मात्र सबस्क्राईब करत नाही. जवळजवळ 60-70 लाख लोकांनी पाहिलेला आहे आतापर्यंत, पण सबस्क्राईब नाही करत. एकच थोडीशी दुःख वाटते मनामध्ये, बाकी काहीच नाही आहे.
सो लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, त्या पद्धतीने टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून हा डाटा जो आहे तो आपण टाईप स्वरूपात तिथं देतोय तुम्हाला. कॉपी करा, पेस्ट करा आणि सेंड करा. मी सांगितल्या पद्धतीने त्या टाइमला तुम्हाला दोन दोन मेसेज सेंड करा. तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते ऍक्सेप्ट केले जातील, त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेतला जाईल. ठीक आहे. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. अजून एक गोष्ट खूप महत्वाची की आता फायनल कटऑफवरती अतिशय शांत डोक्याने व्हिडिओ येणार आहे. फायनल कटऑफवरती लक्षात ठेवा, कारण की इथं तुमच्या भावनांची कदर असणार आहे, तुम्ही केलेल्या हार्डवर्कची कदर असणार आहे. लक्षात ठेवा. गडबडीत काय तर सांगणं, एखाद्याला नाराज करणं, एखाद्याला खुश करणं, असल्या डोक्यात विचारच नाही माझ्या. कारण की हारला असाल तर त्याच्यासोबत राहणं गरजेचं आहे, जिंकला असाल तर त्याला अजून कसं जिंकवायला येतील यासाठी प्रयत्न असतील, लक्षात ठेवायचं. सो तुमच्यासोबत मी आहे, फक्त गडबड काय करू नका. व्हिडिओ तो येणारच आहे, फक्त मला स्पेस भेटू दे निवांतपैकी, त्याच्यावरती मला बोलायचं आहे. कारण की खूप साऱ्या हे आहेत, खूप सारी स्पर्धा किंवा खूप सारी कॉम्पिटिशन आहे. मी बघितले एक एक मुलगी एक एक मुलगा असं 4 4 5 5 6 6 10 10 मुलं आहेत एका मार्कांवरती. त्याच्यामध्ये मग फॅक्टर आहेत सिलेक्शनचे, म्हणजे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश जे काय आहेत त्याच्यानुसार तुमचं मग फॅक्टर तयार होणार आणि त्याचं पुढं मग सिलेक्शनचा विषय लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने पुढची इन्फॉर्मेशन सगळी देणार, पण थोडंसं मला शांत पद्धतीनं त्याच्यावरती निर्णय घेऊ द्या, प्रॉपर नियोजन करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल याची नोंद घ्यायची आहे. तोपर्यंत मात्र जाता जाता आज 30,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील, अतिशय आनंद होईल की कमी वेळामध्ये जास्त प्रगती करून तुमच्यापर्यंत आपल्याला प्रेझेंट करता आलं. सो 100% सपोर्ट करा, अशा पद्धतीने मॅक्झिमम लाईक करा, शेअर सुद्धा करायला विसरू नका. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मुंबई पोलीसच्या लेखीमध्ये जे मार्क पडले त्याच्यावरून ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन होणार त्यांना सुद्धा विनंती करतोय की लवकर लवकर वर्दीवर त्या या आणि हा एकच आनंद हा आमच्यासाठी जे तोंडावरती स्माईल येईल ना, ते हजारो जे दुःख असतील ते विसरून जाता येतं. अशा पद्धतीने सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.